सगळ्यांनी शांत राहा सगळ्यांनी <coughs> शांत रहा हे बघा या आपल्या ओबीसीच्या मेळाव्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक आलेले वे वे आहेत वेगवेगळ्यात वेगवेगळ्या समाजाचे लोक आलेले आपल्याकडे केवळ एकच समाज नाही आहे ते दारू आणि वाळू चोरांचे सरदार त्यांच्याकडे एकच समाज इथे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि समाज आहे एवढे सगळे समाज यांची नावं घेतली तरी अर्धा तास जाईल आणि या सगळ्यांना भाषण करायला लावलं तर माझं भाषण रात्री बारा वाजता सुरू होईल म्हणून सगळ्यांनी प्रत्येक का समाजाच्या काही निवड्या लोकांनी शांततेनं बोला अनेकांचे आमचे जे आहेत लोक हे आमच्यावर नाराज होतात आम्हाला बोलवलं नाही अमुक नाही तमुक नाही काही लोक म्हणतात त्या सगळ्यांना सांगायचं आहे अधिकार की लढाई मे निमंत्रण नाही भेजे जाते जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं हमारे हक हाँ पर जहां आज आए तो टकराना जरूरी है तुम जिंदा हो तो जिंदा नजर भी आना जरूरी है मैं तुम्हारा संगाई से सई लोग कदाचित आपल्या मध्ये ते काहीतरी गडबड करतील त्यांना तिथच दाबायच आणि गपचूप पोलिसांच्या हवाली करायचं तुम्ही कुणीही इकडे तिकडे बघायचं नाही शांततेनं आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी सुद्धा जे आहे हे कमीत कमी शब्दामध्ये लोकांपर्यंत पोचवावे एवढी मी आपल्या सगळ्यांना मलाही विनंती करतो स्टेजवरचे आमचे सगळे जे ते सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका